Tula Shikvin Changlach Dhada एक सविस्तर माहिती. Tula Shikvin Changlach Dhada ही एक लोकप्रिय मराठी मालिका आहे जी दोन भिन्न व्यक्तिमत्वांच्या व्यक्तींमधील संघर्ष आणि त्यांच्यातून निर्माण होणाऱ्या घटनांची कहाणी सांगते. या मालिकेतून शिक्षण, समाज आणि कुटुंब यासारख्या महत्त्वाच्या मुद्द्यांवर प्रकाश टाकला जातो. कहाणी. मालिकेची नायिका अक्षरा ही एक शिक्षक आहे जी शिक्षणाला खूप महत्त्व देते. ती आपल्या विद्यार्थ्यांच्या भल्यासाठी नेहमीच प्रयत्नशील असते. दुसरीकडे भुवनेश्वरी ही एक श्रीमंत महिला आहे ज्याच्यासाठी पैसा सर्वस्व आहे. तिला शिक्षणापेक्षा पैशाला अधिक महत्त्व आहे. अक्षरा आणि भुवनेश्वरी यांच्या भिन्न विचारसरणीमुळे त्यांच्यात अनेकदा वाद होतात. त्यांचे हे संघर्ष त्यांच्या कुटुंबाच्या जीवनावरही परिणाम करतात. या मालिकेतून आपल्याला शिक्षण आणि पैशाच्या महत्त्वाबद्दलच्या दोन भिन्न दृष्टिकोनांची चर्चा पाहायला मिळते. महत्त्वाचे मुद्दे. शिक्षण वर्सेस पैसा. या मालिकेतून शिक्षण आणि पैशाच्या महत्त्वावर भर दिला जातो. अक्षराच्या मते शिक्षण हेच खरे संपत्ती आहे, तर भुवनेश्वरीच्या मते पैसाच सर्वस्व आहे. समाज. मालिका समाजातील विविध समस्यांवरही प्रकाश टाकते. शिक्षण, स्त्री पुरुष समानता, कुटुंब यासारख्या विषयांवर चर्चा केली जाते. कुटुंब. मालिकेतून कुटुंबाच्या महत्त्वाची जाणीव होते. कुटुंबातील सदस्यांमधील नाते, प्रेम आणि कलह यांचे चित्रण केले जाते. काय अपेक्षा करावी? या मालिकेतून आपल्याला खूप काही शिकायला मिळते. शिक्षण, समाज आणि कुटुंब यासारख्या महत्त्वाच्या मुद्द्यांवर आपल्याला विचार करण्याची संधी मिळते. या मालिकेतून आपल्याला हे समजते की पैसा सर्वस्व नाही, तर शिक्षण हेच खरे संपत्ती आहे. अधिक माहिती. किती भाग? या मालिकेचे अनेक भाग प्रसारित झाले आहे. कधी प्रसारित होते? ही मालिका zee marathi वाहिनीवर प्रसारित होते. कसे पाहू शकता? तुम्ही ही मालिका झी पाच वर ऑनलाईन पाहू शकता. निष्कर्ष. Tula Shikvin Changlach Dhada ही एक अशी मालिका आहे जी आपल्याला विचार करायला लावते. ही मालिका आपल्याला शिक्षण, समाज आणि कुटुंब यासारख्या महत्त्वाच्या मुद्द्यांवर विचार करण्याची संधी देते. जर तुम्हाला मराठी मालिका आवडत असतील तर तुम्हाला ही मालिका नक्कीच आवडेल. तुम्हाला या मालिकेबद्दल अधिक काही जाणून घ्यायचे असेल तर मला विचारू शकता. नोट: ही माहिती मालिकेच्या प्रसारित झालेल्या भागांवर आधारित आहे. मालिकेच्या कथानकात पुढे काय घडते याबद्दल अधिक माहितीसाठी तुम्ही मालिका पाहू शकता.